दिवसेंदिवस pune शहरात गुन्ह्यांचं प्रमाण वाढताना दिसतंय. 2 दिवसांपूर्वी शहरातील एका महाविद्यालयात शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीवर चौघांनी अत्याचार केल्याची माहिती समोर आली आहे. पुण्यातील प्रसिद्ध महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या अल्पवयीन मुलीला फ्लॅटवर नेऊन चौघांनी तिच्यावर सामूहिक अत्याचार केल्याचा आरोप करण्यात आला आहे. 2 ते 3 दिवसांपूर्वी घडलेली ही संतापजनक घटना आता उघडकीस आली आहे. या प्रकरणी कोरेगाव पार्क पोलीस ठाण्यात आरोपींविरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला असून पोलीस या घटनेची माहिती देण्यास टाळाटाळ करतायत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी आणि पीडित मुलीची ओळख सोशल मीडियाद्वारे झाली. पीडित तरुणी तिच्या वडिलांच्या फोनवरून सोशल मीडिया वापरत होती. यावरून चौघांची maitri झाली. त्यानंतर पीडित मुलीला पार्टीसाठी फ्लॅटवर नेण्यात आलं आणि तिच्यावर अत्याचार करण्यात आला. हा प्रकार इथेच थांबला नसून 4 मुलांनी वेळोवेळी महाविद्यालयात तसेच वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन तिच्यावर अत्याचार केला. हा सर्व प्रकार महाविद्यालयात सुरू असलेल्या good touch and bad touch या कार्यक्रमाद्वारे समोर आला आणि त्यानंतर कोरेगाव पार्क पोलिसांनी गुन्हा दाखल केला. विशेष म्हणजे पीडित मुलगी ही एका प्राध्यापकाची मुलगी आहे. प्राध्यापकाने याबाबतची तक्रार ट्रस्टींकडे केली होती. मात्र ट्रस्टींनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप स्थानिक नेत्यांकडून केला जातोय. आरोपी मुलांना का वाचवलं जात आहे हे अद्यापही अस्पष्टच आहे. कोरेगाव पार्क ड्रग्ज पार्टी आणि महाविद्यालयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराची घटना अतिशय दुर्दैवी असल्याची प्रतिक्रिया काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकर यांनी दिली आहे. शिक्षणाचं माहेरघर असणाऱ्या आणि राज्याची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुण्यनगरीत घडणाऱ्या अशा घटनांची मी नेहमी दखल घेत सखोलपणे या घटनांचा मागोवा घेत असतो. प्रत्येक प्रकरणातील पीडित व्यक्तीला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत असतो. परंतु दरवेळेला अशा घटनांना गुन्हेगारांइतकेच या व्यवस्थेतील घटक देखील जबाबदार असतात, असा आरोप धंगेकरांनी केलाय. आजच्या या घटनेतील सर्व माहिती माझ्या पत्रात मांडली आहे. माझी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना आणि pune शहराच्या पालकमंत्र्यांना ही विनंती राहील की आपण देखील या घटनेकडे तितक्याच गांभीर्यानं पाहत घटनेतील पीडित व्यक्तीला न्याय मिळवून द्यावा आणि आरोपीला इतके कठोर शासन करावे की पुन्हा कोणीही अशा प्रकारचं कृत्य करण्याची हिंमत करणार नाही, अशी विनंती रवींद्र धंगेकर यांनी केली आहे. तर मंडळी, पुण्यातील वाढत्या गुन्हेगारीबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.